उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
वह्या पुस्तकांसह महागले शैक्षणिक साहित्य, कच्चा माल आणि वाहतूक खर्च वाढीचा परिणाम. यंदाच्या शैक्षणिक वर्षात 9वी 10वीसह इंग्रजी माध्यमाच्या खालच्याही वर्गातील पुस्तके, वह्या, बॅग, कंपास, पेटी, जेवणाचा डब्बा, पाण्याची बॉटल यांच्या दरामध्ये वाढ झाली आहे. गेल्या 2 वर्षापासून कच्च्या मालाच्या दरात झालेली वाढ व इंधनाच्या वाढलेल्या दराचा आर्थिक फटका विक्रेत्यांबरोबर पालकांना बसत आहे. गेल्या वर्षी देखील शैक्षणिक साहित्याच्या किमतीत वाढ होती. यंदाही बाजारात शैक्षणिक साहित्याच्या किमतीत 15 ते 20 टक्क्यांची वाढ झाली आहे. 9वी व 10वीसाठी लागणाऱ्या दोन्ही पुस्तकांचा विषयनिहाय संच उपलब्ध आहे. 9वीचा संच हा गतवर्षी 650 रुपयांना मिळायचा, यात 8 पुस्तके असतात, तो आता 729 रुपयांपर्यंत पोहोचला आहे. 10वीच्या पुस्तकांचा संच हा 750 रुपयावरून 844 रुपये इतका झाला, त्यात 9 पुस्तके असतात. 100 पानांची वही 25 रुपये, 200 पानांच्या वहीची किंमत 35 रुपये आहे. यंदा 5 ते 7 रुपये प्रति वही मागे वाढले आहेत. 100 पानांची लॉगबुक 40 रुपये तर 200 पानांची 80 रुपयांना मिळत आहे. प्रत्येक लॉगबुक मागे 10 ते 15 रुपये यंदा वाढले आहेत. गतवर्षीपेक्षा यंदाच्या दरात वाढ झाली आहे. नर्सरी, प्ले ग्रुपमध्ये जाणाऱ्या चिमुकल्यांचा शैक्षणिक खर्च देखील यंदा वाढलेला दिसून येतोय. विशेषतः लहान मुलांच्या स्कूल बॅग, चॉटर बॅग महागल्या आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक शाळेचे वेगवेगळे कोट व गणवेश आहेत. शाळांनी पालकांना गणवेश व इतर साहित्याची लिस्ट पाठवून दिली आहे, त्यामुळे खरेदीला सुरुवात झाली आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळांचे गणवेश देखील महाग झाल्याचं दिसून येत आहे.
नाव सांगा लागेल. पंकज मदनलाल शाह, जैन बुक स्टॉल, फुलवाला चौक, धुळे. दरवर्षाप्रमाणे मे महिन्याच्या सुट्टीनंतर 13 ते 15 जूनपासून सर्व प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा सुरू व्हायला सुरुवात झाली आहे. तसेच धुळे शहरात गेल्या 30 वर्षापासून आमचं जैन बुक स्टॉल फुलवाला चौक येथे चालू आहे. जुनी पुस्तके घेणे, त्याच्या बदल्यात नवीन वह्या देणे हा उपक्रम आपला 30 वर्षापासून चालू आहे. सुरुवात 4 ते 5 तारखेपासून अनेक पालकांनी वह्या पुस्तक खरेदीला सुरुवात केली. 12 तारखेपासून तर आतापर्यंत मोठ्या प्रमाणात उत्साही वातावरणात खूप मोठी गर्दी खरेदी करण्यासाठी फुलवाला चौकात संपूर्ण दुकानावर झालेली आहे. त्यात वह्या, वॉटर बॅग, खाऊचे डबे, टिफिन, नोटबुकला लावण्यासाठी स्टिकर, पुस्तकांना लावण्यासाठी कव्हर, प्लॅस्टिक छत्र्या आणि रेनकोट वगैरे सर्व प्रकारची खरेदीस सुरुवात झालेली आहे. गेल्या वर्षी कागदाचे भाव खूप वाढले होते, परंतु मार्च महिन्यात कागदाचे भाव कमी झाल्यामुळे वह्यांचे रेट गेल्या वर्षाच्या मानाने 20% कमी झालेले आहे आणि वह्या स्वस्त दरात.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.